नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 01 सप्टेंबर 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वादळ अतितीव्र होऊन महाराष्ट्रात या पावसाचा जबरदस्त धुमाकूळ काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून काही भागात अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पाऊस तर काही भागात मध्यम हलका देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. बंगालच्या उपसागरामध्ये तीव्र वादळ निर्माण झाले असून हे वादळ भारताच्या पूर्व किनारपट्टीला धडकले असून भारताच्या पूर्व भागासह महाराष्ट्राचाही बराचसा भाग या वादळाने व्यापला आहे. तर आज सायंकाळपासून या वादळाचा परिणाम जबरदस्त महाराष्ट्रात बघायला मिळणार आहे. काही भागात अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पाऊस तर काही भागामध्ये मुसळधार ते मध्यम पावसाचा अंदाजा, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून वाऱ्याचा वेग जास्त बघायला मिळणार आहे. तर आज तारीख 01 सप्टेंबर 2024 या तारखेच्या दरम्यान या पावसाचा जोर असणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळ, कर्नाटक, गोवा या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाजा सायंकाळच्या दरम्यान राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागात बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस सायंकाळच्या दरम्यान राहील. तर भारताच्या पूर्व भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाजा विजयवाडा, नंदलाल, हैदराबाद इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. विशाखापट्टणम, जगदलपूर, कांतामल, भुवनेश्वर, राऊरकेला, धनबाद, कोलकाता मध्यम हलक्या पावसाचा अंदाज या भागात राहील. रामगुंडनम आणि आसपासचा परिसर, हैदराबाद आणि या भागातही अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्रात मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात या भागात जबरदस्त पावसाचा अंदाज हा सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया चंद्रपूर जिल्ह्यापासून. तर चंद्रपूर जिल्ह्यात पावसाचा अंदाजा दक्षिण भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस बल्लापूर, कजवाली, सोनापूर, शिरपूर, खेडगाव या भागात सायंकाळच्या दरम्यान अतिवृष्टीसारखा जोर राहील. बाटाडी, मोरली, कुटवाडा हे मध्यम स्वरूपात राहील. आणि गडचिरोली जिल्ह्याचा काही परिसर मोल, सावली, राजोळी, वलनी, सिंदेवाही या भागातही तुफान पावसाचा अंदाज असून ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज देखील सायंकाळच्या दरम्यान गडचिरोली जिल्ह्याच्या या भागात राहील. अष्टी, मुलचेरा एटापल्ली, आहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंकजनोड हलका पाऊस गडचिरोली जिल्ह्याच्या या भागात राहील. आणि तसेच चिरमुरा, नाटी चौक, मालवेरा, देसिंग, दिगोरी या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाजा सायंकाळच्या दरम्यान राहील. तसेच गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिरोडा, संगझरी, गोंदिया, लांजी आणि वारासिवनी, तिरोडी हलका पाऊस राहील. भंडारा जिल्ह्यात लखनी, साकोली, संग्रहणी, मौदा, चिखली आणि खैरगाव, उमरेडलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. उत्तर भागामध्ये रामटेक, असोली, कंधारी इकडे हलका मध्यम राहील. नागपूर जिल्ह्यात हिंगणा, पाचगाव, डोरली, कमळेश्वर, कामठी, वाघोली, पारशिवनी, उमरी, सावनेर हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. कुडाली, काटोल, नरखेडलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याकडे वर्धा, तुळजापूर, आर्वी, वडोणा, लाडगड मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. फुलेगाव, बाबुलगाव, पुलगाव, अमरावतीला बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. वर्धा जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज. वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट या भागात तुफान पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ जिल्ह्यात जामोडा, कलम, लाटखेड, नेर, धारवा हलका पाऊस राहील आणि रुई, जवई आणि इकडे मध्यम स्वरूपात राहील. महागाव, माहूरला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि यवतमाळ जिल्ह्यात पांढरकवडा, पेंढारी, पटणबोरी, निमगुडा, अहमदाबाद मुसळधार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच वाशिमकडे बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील आणि अमरावती जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी ठिकठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्यात सायंकाळच्या दरम्यान जोरदार पावसाचा अंदाज अकोला, आळंदा, गोरेगाव, खामगाव, शेवगाव या भागात राहील. बोरगाव, मंजू, मूर्तिजापूर हलक्या पावसाचा अंदाज आहे. अंद्रुणा, पथरोडा इकडे जोरदार स्वरूपात राहील. अकोट, हिरवाखेड, आलेवाडी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर कमी राहील. अडोल बुद्रुक, जळगाव जमत, मासराखेड मध्यम स्वरूपात राहील. मलकापूर, डासराखेड, पिंपरी गावली, दिघी, नांदुर्णा, खामगाव, शेवगाव, बाळापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज या भागात राहील. चिखली आणि गिरडा, बुलढाणा मध्यम स्वरूपात राहील. कुतनापूर, घाटबोरी, डोंगाव, मैकर, बापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार इकडे जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. सायंकाळच्या दरम्यान भोकर, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, किनवटलाही तुफान पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. पेटोमरी, खोणलवाडी, धर्माबादलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील. नरशी, कवठा, मुखेडला हलका मध्यम राहील. कंधार, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालम मुसळधार पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टी, पाथरी या बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस परभणी जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे.
तसे लातूर जिल्ह्याकडे जबरदस्त पावसाचा अंदाजा सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर लातूर जिल्ह्यामध्ये हणेगाव, जाकाल, देगलूर, रुदूर, उदगीर, मोरकी, अचोला, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बिदरलाई अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. किल्हरणे, निलंगणा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. लातूर, घाटेगाव, बोकडा, रैनापूर, औसा, किंतोटला मध्यम स्वरूपात राहील. धाराशिवमध्ये कामेगाव, बेमली, तुळजापूर, वैरभंग, पानेगाव, बार्शीलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. कळंब, मासा, तारखेड, भोमलाई बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्यात पावसाचा अंदाज बघितला असता बीड, करकंब, यलम, चौसाळा इकडे मध्यम हलका पाऊस राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा मध्यम स्वरूपात राहील. परळी, राणीसारगाव, अहमदपूरला मध्यम स्वरूपात राहील. वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही मध्यम जोरदार स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेगाव, सोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, बदनापूर, जालना मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, दाभडी, हंसाबाद, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागामध्ये अमरापूर, हंसापूर, भालम, टाकली, श्री छत्रपती संभाजीनगर, कन्नड, हतनूर, पिशोर या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील पावसाचा अंदाजा. जळगाव जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा वडगाव, पजरा, पौर, जामनेला जोरदार स्वरूपात राहील. भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, डासराखेड आणि यावल, फैजपूर, रावेरलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याच्या इतर भागात हलका मध्यम राहील. धुळे जिल्ह्याकडे धुळे, अंजंग, अरवी, बोखरूड, कापडणे मध्यम हलका राहील आणि जापोरे, घोडी, सले, सत्रसेन, शिरपूर, भालाने, वडबिके आणि असोल, मालगाव, किटिया, निवाल इकडे मध्यम स्वरूपात राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे रनाला, खरपाली, शहादा, धनोरा, बोर, शाक आणि नवापूर, विसरवाडी, अमली, कोकसाने मध्यम पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे सायंकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाज सटाणा, आवटी, अंजंग, सौदाने, कळवण, ओझर, देवळा हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. आणि तसेच मनमाड, लासलगाव, पाटोदा, देवगाव, मालसाखरे, निफाड इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्यात सायंकाळच्या दरम्यान ढगाळ स्थिती राहील. पालघर जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण राहील आणि मुंबईच्या आणि घाटमाथ्याकडे इगतपुरी, मुनगाव, वाडीवऱ्हे, ठाणे, उल्हासनगर, नवी मुंबई, रायगडचा परिसर, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमातले हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगरच्या बहुतांश भागामध्ये सायंकाळच्या दरम्यान ढगाळ स्थिती राहून दक्षिण भागामध्ये करमाळा, राशीन, कर्जत, कुलधरण, जामखेड, काडाष्टी हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. सायंकाळच्या दरम्यान या पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच पुणे जिल्ह्याकडे पुणे, राऊ, चाकण, शिंदे, सासवड, जेजुरी, लवासा, जिटे हलका मध्यम पाऊस सायंकाळच्या दरम्यान राहील. आणि सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता वैरभंग, पानेगाव, बार्शी, अरणगाव मध्यम स्वरूपात राहील. मलकापूर, कोकरूड, बेमले, टेंभुर्णी, इंदापूर, वांगी मध्यम स्वरूपात राहील. पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा, मौद बुद्रुक, भालवाली इकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. आणि शंख, झालकी, दुधानी, वलसंग, अक्कलकोट मध्यम स्वरूपात राहील. आणि सांगली जिल्ह्याकडे धाकलपूर, बिलर, जत, कानामडी आसपासचा परिसर बघितला असता गोकाक, अलकांगी या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा आजरा, नेसारी, अड्डाला, संकेश्वरा, निपाणी, चिकोडी, कोल्हापूर, जतवील, किनकोडाली हलका पाऊस राहील. सातारा जिल्ह्याकडे वडूज, निंदाल, दहिवाडी, बारामती, लुसुंबे आणि लगतचा परिसर नांदल, फलटण, वाई, खंडाळा, महाबळेश्वर, आणि दापोली, पाचपाणी, कलसी, लोटे, चिपळूण या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज महाराष्ट्राच्या कोणकोणत्या विभागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. कोकण विभागामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, नाशिक, पालघर आणि मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगर, दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा इकडे हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाण राहील. उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार लाईव्ह उत्तरेकडे हलका मध्यम राहील. जळगाव जिल्ह्यातील बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान राहील. श्री छत्रपती संभाजीनगरला ढगाळ स्थिती राहील. जालना आणि बीड, लातूरला बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज माजलगाव, वडवणी, तळगाव, शिरसोल, सोनपेठ जोरदार स्वरूपात राहील. आष्टी, सेलू आणि मट्टा, परतूर, पानेगाव, तानवाडी, जालना जिल्ह्याचा काही परिसर मध्यम पावसाचा अंदाज आहे. धारूर, के जलम, चौसाळा इकडे हलका मध्यम राहील. लातूर जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज श्रीमंतपाल, उदगीर, मुरगी, हलसी, भालकी, बीदर, अरुंदा, हणेगाव, जाकाल इकडे अतिवृष्टीसारखा पाऊस देगलूर, रुदूरच्या भागामध्ये बघायला मिळणार आहे. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशी, परभणी, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालम जोरदार स्वरूपात राहील. परभणी, जरीबोरी, जिंतूरलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड भागाला या जिल्ह्याकडे मुसळधार पावसाचा अंदाज. नांदेड भागाला मुखेड, भोकर, तमसा, खुर्णलवाडी, धर्माबाद तुफान पावसाचा अंदाज राहील. हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, किनवट, मोरचुंदी या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली, वाशिमला हलका पाऊस राहील आणि विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्यात तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. अमरावती, बडनेरा, नांदगाव, मोझारी, चांदूर बाजार, अचलपूर, मोर्शी, वरुड, नरखेड, दुर्गवडा काठी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीचा जोर देखील रात्रीच्या दरम्यान राहील. नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव, बाबुलगाव इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ जिल्ह्यातही अतिजोरदार पावसाचा अंदाज यवतमाळ, नेर, लाटखेड, धारवा या भागात असून टुडी, जवई, अर्णी, द्याणी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा, महागाव, माहूर या भागातही अतिवृष्टीचा जोर राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, गोमोत्री, वणीकायर इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. वर्धा जिल्ह्याकडे पावसाचा जोर जबरदस्त राहील. वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, वर्धा आणि देवळी, कोल्हापूर, अरबी, वडोणा, लाडगड तुफान पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज चंद्रपूर, बदलापूर, गजवाली, वणीकायर अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्यात चामोर्शी, घोट आणि एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली, चिरमुरा, नाटीचोक आणि देसिंग, दिगोरी, किमटीमेदा, कुरखेडा, बालेटोला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे भंडारा, नागपूर इकडे हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. रात्रीच्या दरम्यान या पावसाचा अंदाज राहील. तर मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश्य पावसाचा जोर बघायला मिळणार आहे.
सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला, हिंगोली, परभणी, वाशिम, चंद्रपूर, गडचिरोली आणि वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाजा जबरदस्त राहील. बुलढाणा, अकोला, अमरावती जिल्ह्याकडे मुसळधार पावसाचा अंदाजा ठिकठिकाणी राहील. नागपूर, भंडारा, वर्धा इकडे मध्यम पावसाचा अंदाजा मध्यरात्रीच्या दरम्यान राहील. मराठवाड्यातील बीड आणि जालना, श्री छत्रपती संभाजीनगर मध्यम हलका पाऊस राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सोलापूर, सोलापूरचा काही परिसर आणि कोल्हापूर, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यरात्रीच्या दरम्यान हलका मध्यम पाऊस राहील. आणि पालघर, मुंबई, ठाणे, पुणे, अहमदनगर, अहिल्यानगर या भागात हलका मध्यम पाऊस राहील. धुळे आणि जळगावलाही मुसळधार पावसाचा अंदाजा मध्यरात्रीच्या दरम्यान बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाजा जबरदस्त कोणकोणत्या भागात राहील? तर जबरदस्त पावसाचा अंदाजा पहाटेच्या दरम्यान सोलापूर, लातूर, बीड, धाराशिव, नांदेड भागाला, हिंगोली, परभणी, वाशिम इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. विदर्भात पावसाचा अंदाज बघितला असता विदर्भामध्ये यवतमाळ, बुलढाणा, अकोला, अमरावतीला जोरदार स्वरूपात राहील. यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया इकडे हलका मध्यम पाऊस पहाटेच्या दरम्यान राहील. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार जिल्ह्याचा परिसर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, जळगाव, धुळे इकडे हलका मध्यम पाऊस असून धुळे, नंदुरबारला मुसळधार पावसाचा अंदाज पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे.